Palghar जिल्ह्यात होऊ घातलेले हजारो कोटींचं वाढवण बंदर, अगदी बंदुकीच्या वेगानं धावणारी प्रस्तावित बुलेट ट्रेन, मुंबई वडोदरा रस्ता असे अनेक नेत्रदीपक प्रकल्प शासनाने होऊ घातलेले असताना जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील पोशेरा ग्रामपंचायतीमध्ये येणाऱ्या ठाकूरवाडी येथील चिमुकल्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये निरगुडवाडी येथे जाण्यासाठी रस्ता नसल्याची गंभीर बाब समोर आलेली आहे. किमान 1 किलोमीटरच्या आसपास असलेल्या या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून अक्षरशः पाण्यातून चिखलातून येथील विद्यार्थ्यांना पायपीट करून शाळा गाठावी लागते. यामुळे कोट्यावधी रुपयांच्या नुसत्या संरक्षण भिंती बांधल्या गेलेल्या मोखाडा तालुक्यामध्ये 1 किलोमीटरचा रस्ता दुर्लक्षित राहत असेल तर ही खेदाची बाब आहे. आम्ही शाळा शिकून चंद्रावर मंगळावरही जाऊ, पण शिक्षण घेण्यासाठी शाळेपर्यंत रस्ता तरी द्या, अशी भावनिक साद येथील विद्यार्थ्यांनी सरकारला घातलेली आहे. तालुक्यातील ठाकूरवाडी येथील तब्बल 15 ते 20 विद्यार्थी हे निरगुडवाडी येथील प्राथमिक शाळेमध्ये दररोज चालत जात आहेत. किमान 1 ते 1.5 किलोमीटर अंतर असेल. यामुळे या ठिकाणी बस सेवा सुरू असल्याचा संबंध नाही आहे. याशिवाय जिथे चालायला रस्ता नाही तिथे बस जाईल तरी कशी? यामुळे मग आपलं दप्तर पाठीशी घेऊन विद्यार्थी दररोज ये जा करताय. बाकी दिवस हे चालून जातंय, मात्र पावसाळ्यामध्ये या रस्त्यावर एकमोरी आहे ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचतंय आणि मोठा चिखल सुद्धा होतो. त्यामुळे चिखल पाण्याची वाट तुडवत या विद्यार्थ्यांना दररोज शाळेत जावं लागतंय. Manohar Patole, Star Maharashtra News, Thane.